Hi friends, Jagruti Malve या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्रिकोणाचे सूत्रे. त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. त्रिकोणाचे सूत्रे. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. त्रिकोणाची परिमिती बरोबर तिन्ही बाजूंची बेरीज. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात 3/4 गुणिले बाजूचा वर्ग. समभुज त्रिकोणाची परिमिती बरोबर 3 गुणिले बाजू. समभुज त्रिकोणाची उंची बरोबर वर्गमुळात 3/2 गुणिले बाजू. माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.